सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK BHATKAR YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष हे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्हाला भुका लागल्या आहेत, त्याच्यामुळे थांबून जातो आम्ही इथेच, कारण की नियुक्तीपत्र दिले की मला माहिती आहे की तुम्ही पुन्हा उठणार आणि निघून जाल, त्याच्यापेक्षा ते समजून घ्या. चांगला असा समारोपीय कार्यक्रम, समारोप कशाचाच होत नाही आता. खरं म्हणजे आपलं सम्राट अशोक हे आपल्या श्रद्धास्थानानं त्रिवार वंदन करून आई रमाई भीमाई यांनाही देखील वंदन करतो. आणि काल परवा पुण्या तारखेला आपलं धम्मचक्र प्रवर्तन झालंय. 2 ऑक्टोबरला या वर्षीचा आला विजयादशमीच्या पर्वावर, अशोका विजयादशमीच्या पर्वावर. असा एकंदरीत हा जो तुमचा कार्यक्रम आहे, कोणत्या पौर्णिमेपासून सुरू झाला होता वर्षावास? आषाढ पौर्णिमेपासून. आणि कधी संपला? कोजागिरी कुठून आली आपल्याला?
अश्विन पौर्णिमा. अश्विन पौर्णिमा होणार.
अश्विन पौर्णिमेपर्यंत हा एकंदरीत धम्मग्रंथाचं वाचन झालं. कोणत्या धम्मग्रंथाचं वाचन झालं? बुद्ध आणि त्यांचा. कोणी वाचलं? कोणी वाचलं? या, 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 पुढे या. कारण की अनेक गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होतंय. या, समोर या. नाव सांगा, या इकडे.
त्यांचे स्वागत करणार सर.
या, थांबा, थांबा तुम्ही. हा, थांबा, या. आमची ही विद्यार्थिनी पूजा जंजाळ.
इकडे इकडे पहा.
जिने हा 3 महिन्याचा वर्षावासाच्या कार्यकालात कोणत्या ग्रंथाचं वाचन केलं? भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. निश्चितपणे पूजाचं स्वागत, जंजाळ ना? तिचं स्वागत भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या उपाध्यक्षा माधुरीताई चोरपगार हे करतील असं मी त्यांना विनंती करतो. या समोर, या समोर या.
तिथं जा ना, तिथे उभे राहा. इकडे तोंड करा जरासे. सर्वांना दिसलं पाहिजे.
तिला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. निश्चितपणे हा जो एकंदरीत आपण बदल पाहतोय, एरवी काय होतं, ग्रंथ लावायचा असेल तर कोण पाहिजे असते वाचनासाठी?
भंतेजी पाहिजे असते. भंतेजी नाही भेटले तर कोणाच्या घरात आहेत का भंतेजी? नाही. भंतेजींची निर्मिती रोज होते का? नाही होत. एकंदरीत हा सारा प्रकार, हे सर्व आज आपण जो बदल पाहतो, हा बदल केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय बौद्ध महासभेची ही देण आहे. केवळ भंतेजींवर अवलंबून न राहता तुम्हाला देखील तो अधिकार कोणी दिला? भारतीय बौद्ध महासभेने. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी राज्याचे संघटक उपस्थित असलेले आजचे उद्घाटक आदरणीय विजयकुमार चोरपगार साहेब, महिला शाखेच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षा माधुरीताई चोरपगार, पुरुष शाखेचे आमचे सरचिटणीस आदरणीय तिडके सर, ज्यांच्याकडे या तालुक्याचा प्रभार आहे ते घडीकर सर, आमचे संरक्षण प्रमुख आहेत वंजारी साहेब, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे इकडे बसलेले आमचे, ज्यांनी आतापर्यंत तुमचे सर्वांचे व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि ते सर्व चॅनेलवर दिसणार आहेत, ते सर, ते संघटक भटकर सर, कार्यालयीन सचिव शेंडे सर, समता शेंडे सर, समता सैनिक दलाचे सचिव दहाट सर, समता सैनिक दलाचे सचिव तुमचे तालुक्याचे अध्यक्ष आपल्या मदनरावजी खंडारे सर, गोपनारायणजी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच आपल्या ग्रामपंचायतचे ढोके साहेब उपस्थित आहेत, सरपंच. इकडे प्रियाताई बसलेले आहेत आणि इकडे आपण ऐकत आहोत आतापर्यंत. एकंदरीत ही आपल्या धम्माची सर्वात मोठी देणगी आहे की 3 महिन्याच्या वर्षावासानंतर आपण एक चांगलं काम केलं. कोणतं काम चांगलं केलं? 3 महिन्याचं आपण ग्रंथ पठण करून एक चांगलं कार्य केलं. ते कोणतं कार्य केलं चांगलं? भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन केली. तिचा गंधही नाही आम्हाला कुणाला, नाही का? कोण आहेत आपल्या गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे? जय भीम. पहा, एक व्यक्ती मिळाली नांदगाव खंडेश्वर काम करण्यासाठी, नांदगाव खंडेश्वरमध्ये. त्यांच्यासाठी आजपर्यंत कोणी येऊन बोलले का भारतीय बौद्ध महासभेबद्दल? नाही बोलले. कारण की आता सांगितलं साहेबांनी, एकच तर बाबासाहेब सर्वाले भारी पडले, एकच तर आंबेडकर सर्वांना भारी पडले, आता दुसरं आंबेडकर कशाला पाहिजे, नाही का? लक्षात घ्या, मला तुमच्याबद्दल खूप मोठा विश्वास आहे, कारण की बाबासाहेबांनी देखील एक विश्वास, खंत व्यक्त केली होती, दुःख व्यक्त केलं होतं की म्हणे मी ग्रामीण भागापर्यंत पोहोचू शकलो नाही. एक विद्वान माणूस या देशाचे प्रकांड पंडित माणूस म्हणतो की मला एका गोष्टीचं दुःख आहे की मी गावापर्यंत पोहोचू शकलो नाही. ते गावचे माझे जे बंधू भगिनी आहेत ते खरोखर प्रामाणिक आहेत, परंतु प्रामाणिक माणसांपर्यंत मला पोहोचता आलं नाही, कारण की बाबासाहेबांसमोर साऱ्या देशाचा कारभार, देशाचं संविधान बनवण्याचं काम सुरू होतं आणि म्हणून त्यांनी ती खंत व्यक्त केली. अनेक आजारांनी बाबासाहेबांना ग्रस्त केलं होतं आणि म्हणून त्यांनी दुःख व्यक्त केलं होतं की म्हणे मी माझ्या ग्रामीण जनतेसमोर, ग्रामीण भागातील माझ्या आया बहिणींना मला भेटता येत नाही. पण जेव्हा जेव्हा त्यांना प्रसंग पडला तेव्हा तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही कशामध्ये बदल केला पाहिजे, आपल्या राहणीमानामध्ये बदल केला पाहिजे, आपण कसं राहिलं पाहिजे. जो आपल्याला त्रास होता त्या काळामध्ये आपल्या आजींना आजांना, तो कशामुळे? राहणीमान तुम्हाला लक्षात घ्या, त्यांचं राहणीमान अतिशय साधं सोपं होतं, कारण की अवस्थाच तशी होती. अरे खायला मोहताज होतो आम्ही, अन्न मिळत नव्हतं आम्हाला, असा आमचा तो काळ होता. त्या काळात मात्र अनेक सार्वजनिक ठिकाणी विहिरीवर पाणी भरता येत नव्हतं. तुमच्या गावात पाणी भरता येते का आता? भरता येते. कुणामुळे? कुणामुळे? इकडे जनावरांना पुण्य होते म्हणून त्यांना चारा मिळत होता, पण आपल्या लोकांना अन्न मिळत नव्हतं. एकंदरीत हा इतिहास बाबासाहेबांनी आमचा बदलवला आणि म्हणून आजही आमची लेकरं आता, आमचे विद्यार्थी आता शिकायला लागले. बाबासाहेबांचा संदेश शिका म्हणून शिकायला लागले. कोणी तुम्हाला सांगितलं का की रोज बाबासाहेबांनी, भगवान बुद्धांनी सांगितलं की रोज फक्त मेणबत्ती लावा, नमो तस्स करा, अभ्यास करू नका, असं सांगितलं का? सांगितलं ना. तो आपला श्रद्धेचा भाग आहे, ती श्रद्धा त्या ठिकाणी ठीक आहे, पण तुम्ही अभ्यास कराल तरच पुढे जाल. तुमच्या गावचे सरपंच साहेब बसले त्या ठिकाणी, इकडे सदस्य बसले आहेत प्रिय, कशाच्या भरोश्यावर गेले त्या? महिलांना अधिकार तरी होता काय? चूल आणि मूल याच्या पलीकडे कुणालाच अधिकार नव्हता. हाही अधिकार कोणी दिला त्यांना? बाबासाहेबांनी दिला. कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, नाही का? कुणामुळे झालं आपल्या जीवनाचं सोनं? बाबासाहेबांमुळे. आणि म्हणूनच आमचं म्हणणं आहे, उशीर झाला, मला माहित आहे, मी पाहिलंय डोळ्यांनी आजपर्यंत की सर्वात प्रामाणिक आमचा समाज ग्रामीण भागात आहे. मी अजूनही सांगतो, कारण की मी पाहिलंय, मी विद्यार्थी असताना पाहिलंय की धम्मचक्र प्रवर्तन दिवस आला, नागपूर चलो, जय भीम बोलो नागपूर चलो. लोक त्या काळात आपल्याकडे कोणत्या फोर व्हीलर नव्हत्या, आपल्याकडे कोणत्या मोटर सायकली नव्हत्या. मग नागपूरला जायचं तर कशाने जायचं? रेल्वेने जायचं. आता इलेक्ट्रिक रेल्वे आहे, इलेक्ट्रिक आहे सर्व तारा, त्यावेळेस तारा नव्हत्या. हा आपला ग्रामीण भागातला समाज लहान लहान लेकरं घेऊन, हाती भाकरी घेऊन त्या गाडीच्या टपावर बसायचे, कारण की गाड्या कमी होत्या जायसाठी. त्यांनी पाहिलंय, आमच्या जुन्या लोकांनी पाहिलंय, टपावर बसायचे. आहे का तुमची हिंमत? माझी हिंमत आहे का टपावर बसायची आणि जायची नागपूरला? जीवाची पर्वा न करता बाबासाहेबांच्या आपल्या मुक्तीदात्याला वंदन करण्यासाठी दरवर्षी ते प्रवास करीत होते त्या टपावर बसून आणि घरी येत होते. इकडे 15-20 दिवस गेल्यावर 14 ऑक्टोबर नंतर लगेच दुसरी घटना घडली. बाबासाहेब आपल्याला धम्मदीक्षात गेले आणि शेवटी त्यांचं महापरिनिर्वाण झालं. त्या दिवसपासून सारा समाज कोणत्या दिशेने चालला? मुंबईच्या दिशेने चालला. कशावर बसून? याच रेल्वेच्या टपावर बसून. आहे का ताकद आपली सर्वांची त्या रेल्वेच्या टपावर बसून जायची आज? हा एवढा प्रामाणिक समाज कुठे आहे आपला? ग्रामीण भागात आहे. ते पाहिलंय. आणि म्हणून मला विश्वास आहे की बाबासाहेबाला एक वेळचे शहराचे लोक बेईमान होतील, पण तुम्ही मात्र बेईमान होणारी नाही आहेत असा माझा विश्वास आहे. आज उशिरा का होईना तुम्हाला समजलं असेल आम्हाला जे बोलायचं आहे ते, की बाबासाहेबांची संस्था, जिला मातृसंस्था म्हणतो आम्ही, मातृसंस्था म्हणतो आम्ही, त्या मातृसंस्थेला आईप्रमाणे आता ताईंनी उदाहरण दिलं, कुणाचं दूध पितो म्हणून आपण, नाही का? ती आई आमची रमाई बाबासाहेब आहेत, बरोबर आहे. आणि म्हणूनच आज मला तुमच्याकडनं काय काय दिलं आजपर्यंत बाबासाहेबांनी? तर सारंच काही दिलं. इकडे सरपंच पद दिलं, इकडे सदस्य पद दिलं, इकडे खासदार दिले, इकडे आमदार दिले, अरे सारंच काही दिलं. काय कमी ठेवलं तुम्हाला द्यायचं? काही कमी ठेवलंय का? आमचे विद्यार्थी शिकून मोठे झाले, साहेब झाले. आता तुम्ही काल कुठे होते आणि आज कुठे आला? काल बंडी वाटत होते, काल बंडी वाटत होती, आज मोटारी आल्या हाती. ही आमची अवस्था बदलली. कुणामुळे? ही बाबासाहेबांमुळे बदलली. आणि म्हणून तुम्हाला आज संकल्प करायचा आहे. कोणता संकल्प करायचा आहे? अरे कमीत कमी उर्वरित जीवन खरंच चांगलं जगायचं असेल तर बाबासाहेबांना तर काही देऊ शकलो नाही आम्ही. देऊ शकलो का? नाही. आमच्या अनेक खंडारे सर इथे बसले आहेत, अनेक गायक म्हणतात, नाही का? काय म्हणतात? तुम्ही खाता त्या भाकरीवर एका शब्दात समजलं का? मग तुम्हीच भाकरी खाता काय? बाकीचे काय खातात? जे जे लोक भाकरी खातात ते कोणत्याही समाजाचे असतील, त्या भाकरीवर फक्त कोणाची सही आहे? बाबासाहेबाची सही आहे. कारण त्यांनीच आपल्याला माणूस बनवलं, त्यांनीच आपल्याला शिक्षणाची महती सांगितली. त्यांच्या एका आदेशाने आमची मुलं शिक्षणाला जाऊन पुढे गेली. त्यांनी अधिकार दिला म्हणून आज ग्रामपंचायतीत आमचे लोक दिसतात, आमच्या महिला दिसतात. अरे, या देशाची राष्ट्रपती म्हणून मिरवणारे आमचे कोण? आपल्या जिल्ह्याच्या प्रतिभाताई पाटील. कुणामुळे? कुणामुळे? मग बाबासाहेबांनी काय फक्त बौद्धांनाच दिलं का? अस्पृश्यांनाच दिलं का? महारांनाच दिलं का? हो नाही त्या बरोबर आहे. एवढं सारं बाबासाहेबांनी दिलं, पण त्याची जाणीव मात्र आज कुणालाच नाहीये. मग तोच काळ बरा होता का चूल आणि मुलीचा? नाही का? दिवसभर राब राब राबा घरात. एकंदरीत आपलं जीवन बदलून गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला शेवटची विनंती करतो, शेवटचं 1500 रुपये भेटले का तुम्हाला? लाडकी बहीणचे कोणा कोणाला भेटले? भेटले का की नाही भेटले? भेटले. पहा बरं किती मोठं काम केलं. कोणा केलं? हे आपल्या सरकारनं केलं म्हणते. काय साठी केलं? 1500 रुपये भेटले ना, फटाफट फटाफट शिक्के मारले, मोकळे झाले. हा, आणि तुमच्या घराची पूर्ण कालची झोपडी आजचे महाल झाले. ते कुणामुळे झाले? ते रमाईमुळे झाले, रमाई घरकुल योजनेमुळे झाले. किती रुपयाचं आहे ते? किती रुपये अनुदान भेटलं तुमच्या घराला सांगा? जवळपास 2.5 लाख रुपये. विचारा, त्या मौली रमाईमुळे जिनं आपले चार चार मुलं गाडून टाकले जमिनीत, बाबासाहेबांच्या बॅरिस्टर साहेबांच्या लेकरांसाठी औषध नाही भेटलं, ते मुलं गाडावे लागले. पण तुम्हाला मात्र तुमच्या घराची पूर्णपणे दशा बदलवून टाकली. त्या रमाईला तुम्ही बेईमान होणार आहे का? बाबासाहेबाला बेईमान होणार आहे का? करा विचार करा. आणि आजच्या एका चांगल्या दिवशी तुमचं सर्वांचं अभिनंदन की तुम्ही चांगला आपले गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा निर्माण केली आहे, पुरुषांची आणि महिलांची. आज उशीर झाला, पण कमीत कमी हे एवढं चांगलं कार्य आयुष्याच्या पूर्वार्धात नाही केलं तर नाही केलं, कमीत कमी उत्तरार्धात तर करण्याचं सार्थक करा. आणि आमच्या नवीन अभ्यास करणाऱ्या मुली असतील, मुलं असतील, त्यांनी लक्षात घ्यायचं आहे की जे काही हवं आपण ते कुणामुळे हवं? फक्त आणि फक्त आई वडिलांनी जन्म दिला आणि सोडून दिला, पण त्याच्या पलीकडे जीवन जगण्याचा अधिकार फक्त कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. याची आपण सर्वांनी जाणीव ठेवा. पुन्हा एकदा सर्वांना मी आजच्या या वर्षावास समारोपाच्या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त करतो. गावात ज्या शाखा निर्माण केल्या त्याबद्दल एक विश्वास निर्माण करतो की या संस्थेचं काम केवळ बॅनरच्या उद्घाटनापुरतं किंवा फोटो सेशन करण्यापुरतं नाही आहे आपलं. नाहीतर फोटो घ्या, फोटो घ्या आणि काय करायचंय उद्या?
नाही का? फोटो फ्रेम करून लावा आपापल्या घरात. मोबाईल नाहीतच आपल्यापाशी फोटो काढायसाठी, नाही का? हा, आपली चळवळ कोणती आजकालची? मोबाईलवर. घरातल्या आई वडिलांचं कोणी अभिष्ट चिंतन करणार नाही वाढदिवसाचं. आणि तरुण आमच्या मुला मुलींचा फोटो कशावर? व्हॉट्सअपवर. शुभेच्छा वाढदिवसाच्या, हॅपी बर्थडे. काय मोबाईलच आहे. मोबाईलवर काम करून भागणार नाही, प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरा. गेल्या अनेक वर्षापासून, कित्येक वर्षापासून तारुण्य बर्बाद करणारे लोक इथे बसलेले आहेत त्या विचारपीठावर. ते रात्रंदिवस कोणतं काम करतात? बाबासाहेबांच्या मातृसंस्थेला संवर्धन करण्याचं, घराघरात पोहोचवण्याचं काम करतायत. खंडारे सरही आमच्या सोबतीला आहेत, इकडे अनेक लोक आमच्या सोबतीला आहेत. निश्चितपणे उशिरा का होईना हा प्रवास आपला अधिक गतिमान करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय.
येतील त्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. या ठिकाणी आजच्या या महिला उपाध्यक्ष आदरणीय माधुरीताई चोरपगार घेतात देतात त्यांना नियुक्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ठीक आहे, टाळ्या वाजवा. तयार आणि जेवण आता आता जोरदार थोड्या टाळ्या वाजत जा. तसेच या ठिकाणी सरचिटणीसपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते वंदना संतोष तेलमोरे या ठिकाणी येतील आणि त्यांचं नियुक्तीपत्र आदरणीय प्राध्यापक बोरकर सर देतील, चोरपगार सर देतील असे मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजा जोरशा. तसेच ग्रामशाखेच्या कोषाध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्या सरिता अमोल किर्दक या ठिकाणी येतील आणि त्यांना नियुक्तीपत्र प्राध्यापक प्रकाश बोरकर सर हे नियुक्तीपत्र देतील असे मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, सांगायचं काम नाही पडलं पाहिजे. टाळ्या आपल्याला स्फूर्ती देतात म्हणून टाळ्या वाजवत जा जरा. यानंतर पुरुषांची शाखा सुद्धा ग्रामशाखा या ठिकाणी झालेली आहे आणि त्या शाखेत या जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय टिळके सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना नियुक्तीपत्र आणि त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तसेच सरचिटणीसपदी गजानन पुंडलिक खडसे या ठिकाणी त्यांची सरचिटणीसपदी नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना त्यांचा नियुक्तीपत्र देण्याकरता मी संजय गडीकर आणि पुरुषोत्तम वंजारी सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना नियुक्तीपत्र द्यावं.
तसेच कोषाध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे राहुल महादेव ढोके या ठिकाणी येतील आणि त्यांना भटकर सर, दाड सर आणि शेंडे सर हे नियुक्तीपत्र देतील असं मी त्यांना विनंती करतो. पुनश्च.